आप देख रहे हैं times 24 news.
महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना पोस्को कायद्याविषयी मार्गदर्शन शिबिर. गजानन ढवस, विरूर प्रतिनिधी, विरूर स्टेशन. महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य "सद्रक्षणालय खलनिग्रहण" आहे, ज्याचा अर्थ सज्जनांचे रक्षण करणे आणि दुष्टांचा संहार करणे पोलिसांच्या कर्तव्याचे आणि उद्दिष्टाचे प्रतीक आहे. या म्हणीला अनुसरण समाजामध्ये अल्पवयीन मुला मुलींच्या बाबतीत लैंगिक शोषणाच्या घटना घडत आहेत. विशेषतः मुलींना या पोस्को कायद्यामुळे फार मोठा आधार निर्माण झाला आहे. शारीरिक अत्याचार, लैंगिक शोषण, धक्काबुक्की, सोशल मीडियावर अश्लील व्हिडिओ, अश्लील इशारे करणे, अश्लील टोमणे मारणे, सायबर क्राईम, अंमली पदार्थापासून दूर राहण्याबाबत व पोस्को कायद्यांतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे. 18 वर्षाच्या आतील मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्यास पोस्को कायद्यामुळे संरक्षण मिळू शकते. विद्यार्थ्यांनी पोस्को कायद्याविषयी जागरूक राहिले पाहिजे, असे प्रतिपादन पोलीस उपनिरीक्षक श्याम सूर्यवंशी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना केले. जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर नंदनवार यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष वाकडे यांच्या मार्गदर्शनातून इंदिरा गांधी कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, विरूर स्टेशन येथे 7 ऑक्टोबरला विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुरक्षा विकसन समिती अंतर्गत महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना पोस्को कायदा व चिराग ॲप याबद्दल मार्गदर्शन शिबिर पार पडले. पोलीस उपनिरीक्षक श्याम सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक दत्ता जाधव यांनी पोस्को कायद्यांतर्गत मुलामुलींवरील होणाऱ्या लैंगिक अत्याचाराबाबत चिराग ॲप ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ही तक्रार कशा प्रकारे येते याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित प्राचार्य रेणुका कुंभारे, प्राध्यापक सुनील गौरकार, अनिल कौरासे, रविकुमार देवेकर, शुभम जुनगरे, प्राध्यापिका वनिता पेरगुलवार, मनीषा ढवस, स्नेहल बोबाटे, खुशाल वांढरे, गजानन ढवस, राकेश ताकसांडे उपस्थित होते.